नमस्कार, बातमी jantecha karndhar news.
नमस्कार.
नमस्कार, jantecha karndhar news आज लाईव्ह गंगाखेड दर्शन.
मित्रांनो, तर आज आपण बोलणार आहोत आमच्या या बारमाही आंब्याबद्दल. मित्रांनो, आजपर्यंत आपण आपल्या चॅनलवर खूप सारे गोकर्णाचे व्हिडिओ पाहिले, कारण ही जी आमची आमराई आहे त्यातच गोकर्णाई पण आहे. तर मित्रांनो, आज आपण गोकर्णाचा विषय सोडून आज आपण आंब्याचा विषय धरू. मित्रांनो, आज तारीख 3 ऑक्टोबर 2025 आहे. पहा, आजही आमच्या आंब्याला आंबा आहे. हा आंबा ऑल टाइम mango आहे, म्हणजे ATM. मित्रांनो, याला खूप सारे आंबे होते, पण हा शेवटचाच आंबा राहिला आहे. तर मित्रांनो, एवढा दिवस आम्ही व्हिडिओ बनवला नाही, पण आज हा शेवटचा आंबा राहिल्यामुळे आम्ही आज व्हिडिओ बनवायचा विचार केला. मित्रांनो, आम्ही याला बॅगिंग करून ठेवली होती, कारण की आंबा खराब होऊ नये. चला तर मग आपण याची बॅगिंग खोलू. वाव, अप्रतिम! किती सुंदर कलर आला आहे पहा. पहा मित्रांनो, या दिवसात आंबा पहाड झालेला आहे. या दिवसात कोणाला आंबा पहाड खायला भेटेल का मित्रांनो? पहा किती सुंदर. आता आपण या आंब्याला तोडून घेऊ. कसा वाटला आमचा बारमाही आंबा? धन्यवाद.